विद्यार्थी मित्रांनो, खूप विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस भरतीचा अभ्यास करत असतात आणि पोलीस भरतीचा अभ्यास करत असताना प्लॅन बी नावाची गोष्ट जी असते ती आपल्या विद्यार्थ्यांकडे नसते किंवा एखाद्याला अभ्यास असतो, सगळं असतं, पण कुठेतरी इंजुरी होते, कुठेतरी लेखीला गोंधळ होतो, सिली मिस्टेक होतात, त्याच्यामुळे आपला विद्यार्थी मागं पडतो किंवा जागा कधी कधी एक दीड वर्षाच्या दोन वर्षाच्या गॅपनं निघतात, अशा वेळी प्रॉब्लेम होतो. आता लवकरच police bharti येईल, परंतु पोलीस भरतीसोबत अशा काही परीक्षा असतात की ज्यांचा अभ्यासक्रम बऱ्यापैकी सेम असतो, जागाही मोठ्या असतात आणि त्या परीक्षा आपण दिल्या पाहिजेत. त्यातली एक परीक्षा म्हणजे S S C G D. जर तुम्ही police bharti करत आहात तर तुम्ही हा फॉर्म भरायला अडचण नाही. जसं रेल्वे गट ड मध्ये ज्या पोस्ट असतात त्याच्यामध्ये कामाचं स्वरूप जे असतं ते थोडंसं आवडत नाही अनेकांना की एकदम गट ड च्या पोस्ट असतात, तसे ह्या तुलनेत गट क च्या पोस्ट असतात ज्याला आपण पॅरामिलिटरी किंवा केंद्राचे पोलीस म्हणतो. ह्यांना केंद्रीय पोलीस दल असं म्हणू शकतो किंवा पॅरामिलिटरी किंवा अर्धसैन्य दल असं म्हणू शकतो. जसं maharashtra police हे गृह मंत्रालयाच्या अंतर्गत येतं राज्य शासनाच्या, तसं केंद्र शासनाचे हे जे पोलीस असतात हे केंद्राच्या गृह मंत्रालयाअंतर्गत येतात. आर्मी, नेव्ही, एअरफोर्स हे कुठे येतं? तुमच्या संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत. आता ह्याच्यामध्ये ज्या वेगवेगळ्या पोस्ट असतात त्याच्यामध्ये आपले जे पोलीस भरतीचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक सोपी पोस्ट आहे S S C, staff selection commission, G D म्हणजे जनरल ड्युटी. maharashtra police आणि थोडक्यात भारत शासनाचे केंद्र शासनाचे पोलीस असं म्हणू शकतो ह्यांना. आणि ह्याच्यामध्ये मागच्या वर्षी जवळपास एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी एवढ्या जागा होत्या, एकोणचाळीस हजार चाळीस हजार अशाच आसपास जागा येतात. जसं एम पी एस सीचं कॅलेंडर असतं की बाबा कंबाईनची एक्झाम कधी येणार आहे, म्हणजे जाहिरात कधी येणार, एक्झाम कधी होणार, पूर्व कधी, मुख्य कधी, मुलाखत कधी, अंदाजे निकालाची तारीख असते. सेम यू पी एस सीचं असतं, फक्त आपल्या एम पी एस सी कडून तेवढंसं पाळलं जात नाही. त्या मानानं यू पी एस सी असेल किंवा स्टाफ सिलेक्शन असेल चांगल्यापैकी पाळत असतं. आणि अशा पद्धतीने ही एक्झाम असते. ह्याची वयाची अट जी आहे ती अठरा ते तेवीस वर्ष असते. दहावी पासवर जरी परीक्षा असली तरी वयाची अट अठरा ते तेवीस आहे, परंतु तुम्ही कुठल्या ना कुठल्या कॅटेगरीत असता, नसेल तर तुम्ही ई डब्ल्यू एस मध्ये असताच असता. कारण काय आहे, ज्यांचं उत्पन्न कमी आहे तेच विद्यार्थी ही परीक्षा देतात. ज्याचं उत्पन्न वर्षाला पंचवीस लाख आहे डॉक्युमेंटला, तो विद्यार्थी ही एक्झाम देत नाही. म्हणजे आपल्यापैकी एकतर कोणी ना कोणी या कॅटेगरीत बसते किंवा मग ती एक्झाम हे देतच नाहीत. एस सी एस टीला तर खूपच जास्त मुदतवाढ आहे. म्हणजे जर तुम्ही इथं ओबीसी किंवा ई डब्ल्यू एस मध्ये असाल तर तुम्हाला सव्वीस वर्षापर्यंत मुदतवाढ आहे आणि जर तुम्ही एस सी एस टी असाल तर तुम्हाला अठ्ठावीस वर्षापर्यंत अर्ज भरता येतोय. साधी गोष्ट आहे की ह्याच्यामध्ये जो पगार असतो तो आपल्या महाराष्ट्र पोलिसांपेक्षा जास्त असतो. कारण काय आहे, कुठलाही वेतन आयोग असेल किंवा कुठलंही आर्थिक गणित असेल तर केंद्र शासनाच्या नोकरांना जास्त पगार असतो, लक्षात घ्यायचंय. पोलीस खात्यापेक्षा सात आठ हजार तरी यांना पेमेंट जास्त मिळतं. त्यासोबत ज्या केंद्राच्या सुविधा असतात त्या सुद्धा मिळत असतात आणि त्यांच्या सुद्धा वेगवेगळ्या एक्झाम असतात, वेगवेगळे प्रमोशन असतं, जसं आपल्याकडे असतं तसंच.
आता ह्याच्यामध्ये जो मागच्या वर्षीचा निकाल लागला तो निकाल आपण बघू. त्याच्यावरून तुम्हाला एक लक्षात येईल की maharashtra police आणि तुम्ही जर हे एस एस सी जी डीची एक्झाम दिली तर तुम्हाला सिलेबस बऱ्यापैकी सेम आहे आणि सगळ्यात महत्त्वाची ती सुद्धा परीक्षा आपल्याला मराठी माध्यमातून देता येते. मराठी माध्यमातून देण्यासोबतच तुम्हाला ज्या मेरिट असतात त्या मेरिट आपल्या राज्यानुसार लागतात. म्हणजे ह्या जरी चाळीस हजार जागा असतात, म्हणजे मागच्या वर्षी होत्या, यावेळेस पंचेचाळीस ते पन्नास हजार जागा असणार आहेत, कारण सी I S एफचे वेगवेगळे नवीन सेंटर उभे झालेले आहेत आणि त्यासाठी त्यांना नव्यानं भरती करायची आहे. ती नियमित होणारी S S C G D म्हणजे नियमित होणारी परीक्षा आहे. आता आपल्याला हिंदीचे क्लास लावायची गरज नाही, कारण हिंदीचे क्लास लावले म्हणजे जे अंकित भाटी वगैरे आहेत ज्याला लावायचे ते लावू शकतात, परंतु तिकडं पुन्हा हिंदीला शिफ्ट व्हायचं आणि पोलीस भरतीला पुन्हा मराठी भाषेमध्ये अभ्यास करायचा, या गोष्टी जड जातात. आणि तुम्ही जर प्रश्न बघितले झालेले तर तुमच्या लक्षात येते की पोलीस भरती सारखंच आहे, थोडेसे काही प्रकरण दोन चार वेगळे आहेत आणि मराठी व्याकरणाऐवजी हिंदी व्याकरण आहे. मग आता एकदा आपण कटऑफ बघूया की या वर्षी जे एस एस सी जी डीचं मेरिट लागले. आता हे सगळं कटऑफ आपण मेलचं बघत आहोत, फिमेलचं बघत नाहीत किंवा कॅटेगरीचं बघताना सगळ्या कॅटेगरीचं न बघता फक्त ओपन कॅटेगरीचं बघणार आहोत. प्रत्येक राज्याच्या वेगळ्या जागा असतात, म्हणजे चाळीस हजार जागा आहेत तर त्याच्यापैकी अंदाजे चार हजाराच्या आसपास जागा ह्या महाराष्ट्राला येतात. त्याचं कारण असं आहे की लोकसंख्येनुसार तुम्हाला प्रमाण दिलं जातं. तिथं तिथं एकूण असं नसतं की बाबा चाळीस हजार जागा आहेत तर अठ्ठावीस राज्यांना वेगवेगळ्या वाटून देऊ आपण. वेगवेगळ्या वाटताना काय केलं जातं, तुमची लोकसंख्या बघितली जाते आणि लोकसंख्येनुसार इथं तुमचं मेरिट लावलं जातं. आता इथं हरियाणा आहे जी म्हणजे जनरल, ठीक आहे, अनरिझर्व म्हणजे काय आहे तुमचं ओपन आहे, एवढ्या एवढ्या जागा होत्या आणि इथं कटऑफ लागले एकशे एकवीस. हरियाणाचं कटऑफ एकशे एकवीस लागले, एवढंच लक्षात ठेवायचे. एकशे साठ पैकी हे कटऑफ आहे आणि एकशे साठ पैकी तुम्हाला निगेटिव्ह सिस्टीम आहे, पण ही आठास एक आहे असं म्हणू शकतो आपण. जशी एम पी एस सी चारास एक असते तशी इथं आठास एक आहे आणि एकशे साठ पैकी पेपर होता, एवढी गोष्ट लक्षात ठेवायची. त्यानंतर तुमची फिजिकल असते. आता बघा मध्य प्रदेशमध्ये जे आहेत त्या मेरिट जे आहे ते एकशे अठराला लागले. पुढे जे राजस्थानचं मेरिट आहे ते एकशे पंचवीसला लागले. उत्तर प्रदेशचं मेरिट सुद्धा एकशे बावीसला लागले. उत्तराखंडचं मेरिट एकशे बाराला लागले. ओपनचं बघतोय आपण फक्त आणि प्रत्येक राज्यावाईज बघतोय आणि मेलचं बघतोय, फिमेलचं बघत नाही. इथं मेल आणि फिमेल असं रिझर्वेशन आहे. आता बघा जे तुमचं बिहार आहे त्या बिहारचं मेरिट सुद्धा एकशे सोळा पॉईंट आठ लागले, म्हणजे एकशे सतरा म्हणूया. आणि सगळ्यात महत्वाचं आहे महाराष्ट्राचं मेरिट, इथं फक्त आणि फक्त एक्क्याण्णव लागलं आहे. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला एस एस सी जी डी मधून पोस्ट काढायची, जर तो युपी बिहारचा असेल तर त्याला इथं किती मार्क घ्यायचे, एकशे बावीस मार्क घ्यायचे.
आणि तो जर महाराष्ट्रातला असेल त्याला फक्त एक्क्याण्णव मार्क घ्यायचे आहेत एकशे साठ पैकी. निगेटिव्ह सिस्टीम आहे पण खूपच किरकोळ आहे आणि ती सगळ्यांनाच लागू आहे, काही टेन्शन घ्यायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं त्या परीक्षेच्या निमित्तानं आपला अभ्यास सुद्धा चांगला होतोय. त्यासाठी लक्षात घ्या की तुम्हाला युपी बिहारचे तुम्ही असाल तरी एवढे मार्क पाहिजेत तुम्हाला एकशे बावीस, आणि महाराष्ट्रातले असाल तर तुम्हाला इथं किती कमी मार्क पाहिजेत, एकतीस मार्क कमी असले तरी तुमचं सिलेक्शन होणार आहे, तुम्ही त्या लिस्टमध्ये असणार आहात. आणि ह्यानुसार आपण आपला अभ्यास चालू ठेवला तर आपल्याला इकडं पोलीस भरतीला फायदा होईल. कुठेही होऊ दे सिलेक्शन, तिकडं वेगळं काय करायचं, फक्त हिंदी असेल आणि दोन तीन चॅप्टर आहेत, किंवा आपल्याकडं महाराष्ट्राचा इतिहास आहे, महाराष्ट्राचा भूगोल आहे, महाराष्ट्राच्या चालू घडामोडी आहेत ज्या तिकडं नाही आहेत. म्हणजे तसं बघितलं तर जवळपास सत्तर टक्के अभ्यासक्रम सेम आहे, दहा टक्के अभ्यासक्रम जो आहे तुमचा तो इतर बाकी, बाकीचा पकडा, इतिहास, भूगोल, चालू घडामोडी, आणि वीस टक्के अभ्यासक्रम जो आपण हिंदी व्याकरण आणि मराठी व्याकरण म्हणूया तो मात्र पूर्णपणे वेगळा आहे. बाकी S S C G D आणि पोलीस भरतीमध्ये विशेष काही बदल नाही. हिंदी व्याकरण हे मराठी व्याकरणासारखंच आहे, खूप अवघड नसतं. शब्दार्थ असतील किंवा लिहिण्याची पद्धत असेल ती आपण सतत काहीतरी हिंदी बघत असतोय, हिंदी आपण शाळेत असताना अभ्यासलेलं आहे आणि हिंदी काही एवढं अवघड नाही, तुम्ही जेव्हा अभ्यास कराल तेव्हा तुमच्या सहज लक्षात येईल. आता बघा police bharti आणि एस एस सी जी डी मध्ये आपण तुलनात्मक फरक बघूया. इथं विषय असतात आणि या विषयाचं डिस्ट्रीब्युशन बघूया आपण. समजा इकडे गणित आहे तर गणित दोन्हीला पण आहे. समजा इथं पंचवीस प्रश्न असतात, इथं वीस प्रश्न असतात आणि एक प्रश्न दोन गुणांना, म्हणजे इथं काय आहे तुम्हाला चाळीस गुण असतात. एकशे साठ पैकी बघतोय आपण, इथं फक्त प्रश्न लिहू. बुद्धिमत्ता आपल्या अंदाजे वीस ते पंचवीस प्रश्न असतात, इथं वीसच प्रश्न असतात, इथं फिक्स असतंय. तुमचं जी के आहे ते समजा इथं पंचवीसला आहे. आपल्याकडे पोलीस भरतीमध्ये असाचे असा पॅटर्न फॉलो केला जात नाही, पण आपण एक जनरल आयडिया तुम्हाला येण्यासाठी सांगतोय की बाबा इथं पण तुमचं जे जी के आहे ते वीस मार्कांना असते, फक्त जी के मध्ये बदल एवढाच आहे की महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचे चालू घडामोडी आणि महाराष्ट्राचा भूगोल एवढे घटक हे तुम्हाला इकडं महाराष्ट्र पोलीसला करावे लागतात, ते तिकडं करण्याची आवश्यकता नाही. बाकी प्राचीन इतिहास असेल, जगाचा भूगोल असेल, भारताचा भूगोल असेल, विज्ञान असेल, ॲज it is असंची असं आहे. पुढचं जे आहे की इथं मराठी जी आहे, इथं मराठी पंचवीस गुणांना आहे आणि एस एस सी जी डीला मात्र मराठी नाही. मराठी तिकडं नाही पण इकडं हिंदी किंवा इंग्रजी असा व्याकरणाचा तुम्हाला एक कोणताही भाषेचा पर्याय निवडायचा आहे जो पोलीस भरतीला नसतो. आणि इथं मात्र त्याच्यावर वीस प्रश्न असतात, म्हणजे चाळीस गुण असतात. म्हणजे आलंय का लक्षात? इथं थोडासा दहा टक्क्याचा फरक पडतोय, दहा टक्क्याचा म्हणतो मी, दहा मार्काचा नाही, किंवा तुम्ही मार्कामध्ये पकडलं तर सात ते आठ मार्कांचा फरक पडतोय. आणि इथं जर तुम्ही बघितलं तर इथं वीसच्या वीस प्रश्न पूर्णपणे वेगळे असतात. व्याकरण तिकडं वेगळं आहे आणि इकडे वेगळं आहे. बाकी जी के, गणित, बुद्धिमत्ता बऱ्यापैकी सेमच आहे. मराठी माध्यमातून पेपर देता येतो, त्यामुळं तुम्हाला ते सोपं पडू शकतंय. आता इथे जे असतं पोलीस भरतीला प्रश्न असतात आपले शंभर, त्याला गुण पण असतात शंभर आणि निगेटिव्ह सिस्टीम नसते. एस एस सी जी डीला काय असतं, ऐंशी प्रश्न असतात, एकशे साठ गुण असतात आणि इथं मात्र तुम्हाला निगेटिव्ह सिस्टीम असते. जर तुमचा एक प्रश्न बरोबर आला तर तुम्हाला दोन मार्क मिळणार, जर तुमचा एक प्रश्न चुकला तर तुमचे शून्य पॉईंट पंचवीस वजा होणार, एवढं लक्षात ठेवायचे. त्यानुसार आपली एक्झाम होत असते. आता ह्याच्यामध्ये काय आहे की तुमची मैदानी चाचणी आहे जी पोलीस भरतीला असते. मैदानी चाचणीमध्ये पोलीस भरतीला जसं एस आर पी एफला वेगळं आहे, तुमच्या जिल्हा पोलीसला वेगळं आहे, तसंच इथं पण आहे. आपल्याकडे कसं आहे की शंभर मीटर, सोळाशे मीटर आणि गोळाफेक, किंवा मुलींसाठी असेल तर काय आहे शंभर मीटर, आठशे मीटर गोळाफेक. तसं इथं काय आहे, फक्त पाच किलोमीटर धावण्याची स्पर्धा आहे. ठीक आहे, इथं काय आहे शंभर मीटर, सोळाशे मीटर आणि गोळा. इथं मात्र काय आहे पाच किलोमीटर आणि मुलींसाठी काहीतरी दोन अडीच किलोमीटर असं आहे. ठीक आहे, ह्याची जर उंची जी आहे ती जशी आपल्या एस आर पी एफला उंची जास्त लागते तसं इथं उंची जास्त लागते. लक्षात घ्या, एकशे सत्तर सेंटीमीटर एवढी उंची, आणि जर तुम्ही महिला असाल तर तुम्हाला एकशे सत्तावन्न लागते. जसं इथं आपल्याकडं एस आर पी एफला एकशे सत्तर, बाकी एकशे पासष्ट आणि मुलींना एकशे पंचावन्न आहे. त्यामध्ये सुद्धा वाहन चालकला एकशे सत्तावन्नच्या आसपास उंची लागत असते. इथं तुम्हाला निगेटिव्ह सिस्टीम नाहीये, पण इथं निगेटिव्ह सिस्टीम आहे, त्यांना काय मोठा फरक पडत नाही, ती सगळ्यांनाच लागू आहे. पण जर मेरिटचा आपण अंदाज घेतला तर लक्षात येतं तुमच्या की बाबा युपी बिहारमध्ये जर तुम्ही असाल तर तुम्हाला खूप जास्त अभ्यास करावा लागतोय. म्हणजे जसं आपल्या पोलीस भरतीमध्ये आहे की बाबा एखादी कॅटेगरी आहे आणि ह्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना खूप कमी कट ऑफ जात आहे, तर त्या विद्यार्थ्यांना तिथं पास होणं खूप सोपं असतं. आता आपल्या इथं जर आपण बघितलं की बाबा हे महाराष्ट्राचं इथं एक्क्याण्णव कशाचं लागले तुमचं ओपनवाल्याचं, पण तोच विद्यार्थी एस टीचा असेल तर अठ्याहत्तरच पुरेसे आहेत, तोच तुमचा ओबीसी असेल तर नव्वद पुरेसे असतात. म्हणजे मेरिट हे कॅटेगरीनुसार आणि राज्यानुसार बदलत आहे. थोडासा पॅटर्न वेगळा आहे, एखाद्याला समजून घ्यायला वेळ लागेल, परंतु अवघड काहीच नाही आणि सगळं तुम्हाला पोलीस भरतीच्या लेवलला आहे. म्हणजे पोलीस भरतीसोबत तुम्ही हा ऑप्शन नक्की निवडू शकता, जेणेकरून तुम्हाला एक बॅकअप प्लॅन तयार आहे. उद्या तुम्हाला असं वाटलं की आता काय police bharti आपली ही हातून गेली आहे आणि मला आर्थिक परिस्थिती नाजूक आहे किंवा मला जॉबची गरज आहे, तर तुम्ही S S C G D देऊन व्यवस्थित तयारी करू शकता, एक्झाम देऊ शकता आणि पास होऊ शकता. ही सुद्धा सेंट्रल पोलीसची एक्झाम आहे, तुम्हाला सगळ्या सुविधा मिळतात. ही काय अग्निवीर सारखी चार महिन्यांची नोकरी नाही, इथं तुम्हाला फुल टाइम नोकरी आहे आणि पुढे ज्या केंद्र शासनाच्या सुविधा आहेत त्या सुद्धा सगळ्या मिळणार आहेत. तुम्हाला जर एस एस सी जी डीची बॅच घ्यायची असेल तर महाराष्ट्रातील मराठीतील एकमेव बॅच आहे ज्यामध्ये आपण तुम्हाला लाईव्ह शिकवत आहोत. ही बॅच कालच चालू झालेली आहे आणि ह्या बॅचमध्ये दररोज तीन ते चार तास लाईव्ह लेक्चर होतात. हे लेक्चर तुम्ही बघू शकतात आणि झालेले जे प्रश्न आहेत तुमचे त्याच्यावरच आधारित आहेत. पोलीस भरतीचे व्हिडिओ उचलून इकडे टाकलेले नाहीत.
पोलीस भरतीचा पॅटर्न वेगळा आहे, इकडचा वेगळा आहे. इकडचं शिकवताना आम्ही तुम्हाला तिकडचं शिकवणार नाही, त्यामुळं प्रत्येक व्हिडिओ लाईव्ह असणार आहे. ज्यांना घ्यायचं त्यांना घ्या. आता ह्या बॅचची फी पुढचे दोन दिवस फक्त तीनशे तीस रुपये असणार आहे, नंतर ह्याची फी वाढणार आहे. तुम्हाला गरज वाटली, असं वाटलं प्लॅन बी असावा, चालू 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 मध्ये आपला अभ्यास होऊन जाईल, हिंदी व्याकरण आपल्याला कळेल, बाकीचे जे घटक आहेत जे इकडं नाहीत ते आपल्याला कळून जातील आणि आपला पोलीस भरतीसोबत हा सुद्धा एक बॅकअप प्लॅन तयार होईल. तर तुम्ही ही बॅच नक्की घेऊ शकता. आणि आपली पोलीस भरतीची बॅच तर नवीन चालू झालेली आहे, ज्यामध्ये बेसिक टू ॲडव्हान्स सगळं शिकवलं जाणार आहे. ही बॅच सुद्धा तुम्ही नक्की घ्या. लक्षात घ्या, आम्ही स्वतः यशस्वी झालेलो आहोत, त्यामुळं यशस्वी होण्यासाठी काय केलं पाहिजे ह्या गोष्टी आम्हाला माहिती आहेत, आम्ही त्या स्वतः अनुभवल्या आहेत. अपयशाचे पण पायऱ्या चढलोत आणि यशाच्या पण चढलोत. त्याचा तुम्हाला जर उपयोग होऊ द्यायचा असेल तर पोलीस भरतीची ही बॅच तुम्हाला गरज असेल तर जॉईन करा. तुम्ही जर खेडेगावात बसून अभ्यास करताय, शेतात बसून करताय किंवा तुम्ही जॉब करत करत करताय, तुम्हाला अकॅडमी लावणं शक्य नाही, तर तुम्हाला ह्यासारखं सुंदर पद्धतीने शिकवलं जात नाही. म्हणून आम्ही हा उपक्रम चालू केलेला आहे. अगदी तीनशे चारशे रुपयामध्ये तुम्हाला संपूर्ण बॅच बघायला मिळते, शिकायला मिळते. त्यासोबत वेगवेगळ्या बॅचेस सुद्धा आपल्या maharashtra academy या ॲपमध्ये आहेत. यामध्ये तलाठी असेल, आरोग्य सेवक असेल, तुमचं एस एस सी असेल किंवा लिपिक भरती, डिपार्टमेंटल पी एस आय, आपण आता कंबाईनची बॅच पण चालू करत आहोत. या बॅचेसचा तुम्ही नक्की फायदा घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला फ्री स्टडी मटेरियल आपल्या maharashtra academy या ॲपमध्ये मिळणार आहे. ॲप तुमच्याकडं असलंच पाहिजे, जेणेकरून तुम्हाला जे वेगवेगळे कंटेंट आहेत ते तुम्हाला मिळणार आहेत. maharashtra academy ॲप डाउनलोडच करून ठेवायचं आहे आणि यामध्ये ज्या गोष्टी तुम्हाला उपयुक्त आहेत त्या तुम्ही बघा. उदाहरणार्थ इथं प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, सगळ्या सगळ्यांना फ्री आहे, तुम्ही प्रिंट काढू शकता. तुम्ही जर पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करून ठेवल्या, कुठल्याही आहेत, वनरक्षक आहेत, लिपिक आहेत, वेगवेगळे टी सी एसचे आहेत, एम पी एस सीचे आहेत, आणि ह्या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही डाउनलोड करू शकता, पाहिजे तेव्हा प्रिंट काढू शकता. त्यासोबत मोफत टेस्ट सिरीज काही ठेवलेल्या आहेत, काही पेड आहेत, तुम्हाला ज्या पाहिजे त्या घेऊ शकता. समजा वनरक्षक सारखी परीक्षा आहे, वनरक्षकचे जे मागच्या वर्षी चोवीस शिफ्ट झाल्या, ह्या सगळ्याच्या सगळ्या शिफ्टचे शंभर टक्के प्रश्न विश्लेषण करून टाकलेले आहेत. प्रत्येक प्रश्नाचं डिटेल विश्लेषण घेतलेलं आहे maharashtra academy या ॲपमध्ये. तुम्ही हे मोफत बघू शकता. हे ठरवलं तर आम्ही पेड पण करू शकतो, पण तुम्ही एकदा बघा की कसं शिकवतायत. आणि एवढे सगळे लेक्चर आहेत, म्हणजे प्रत्येक शिफ्ट शिकवायला चार लेक्चर लागतात, तर जवळपास शंभर लेक्चर फक्त वनरक्षकचे फ्री ठेवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. लागलं आवडलं तर बॅच घ्या, नसेल गरज तर घेऊ नका. पण जर तुम्ही एकटे अभ्यास करताय किंवा तुम्हाला व्यवस्थित अकॅडमीमध्ये शिकवलं जात नाही तर तुम्ही त्या विषयाची सुद्धा वेगळी बॅच लावू शकताय. आणि जर तुम्ही खेडेगावात राहून शेती करून किंवा इतर जॉब करून अभ्यास करत आहात तर महाराष्ट्र अकॅडमीनं तुम्हाला खूप चांगल्या क्वालिटीचे कोर्सेस चांगल्या लोकांनी बनवलेले आणि एकदम कमी किमतीत उपलब्ध करून दिलेले आहेत, ज्यामध्ये तुम्हाला चांगलं शिकायला मिळणार आहे. या बॅचेसचा नक्की फायदा घ्या, ॲपचा नक्की फायदा घ्या आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून एक backup plan S S C G डीचा असेल किंवा बाकीचे एक्झामचा असेल तो असेल. एक्झाम येणारच आहेत, मेगा भरतीची प्रोसेस तुमच्यासमोर आहे. आम्ही मनाचं काहीच सांगत नाहीत. जेव्हा तिकडून काहीतरी शासन निर्णय येईल, कुठेतरी अपडेट येईल, तेव्हाच आम्ही ते तुम्हाला देत असतो. त्याचा नक्की फायदा घ्या. येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.